मानवत येथे वीज वितरणच्या संबंधितांनी विद्युत पुरवा पुरवठा करणारे रोहित्र बंद पडल्याचे रिपोर्ट देण्यासाठी वीस हजाराच्या लाचेची मागणी करत तडजोडी अंती पंधरा हजार रुपयाच्या लाचेची मागणी करून लाच घेतल्याप्रकरणी महावितरणचे कनिष्ठ अभियंता कंत्राटी तंत्रज्ञान यांच्यावर परभणी लाचलुचपत विभागाने मंगळवार सव्वीस नोव्हेंबर रोजी कार्यवाही केली. मोहम्मद तहलका मोहम्मद हिमायत कनिष्ठ अभियंता महावितरण ग्रामीण शाखा एक मानवत, महेश शिवरुद्र कोलेकर कंत्राटी तंत्रज्ञ महावितरण ग्रामीण शाखा एक मानवत असे लाचखोर लोकसेवकांची नावे आहेत. तक्रारदार यांच्या शेतातील बोरवर विद्युत मोटार बसविलेली आहे. त्याला विद्युत पुरवठा करणारे रोहित्र पावसाळ्यापासून बंद होते. रोहित्र बंद असल्याचा रिपोर्ट मिळणेबाबत तक्रारदार याने मोहम्मद तहल यांना विनंती केली. यावर संबंधिताने वीस हजार रुपये लागतील असे सांगितले. तडजोडी अंती पंधरा हजार रुपयाची मागणी करण्यात आली. ही रक्कम महेश कोलेकर यांच्याकडे देण्यास सांगितले. याबाबत परभणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार देण्यात आली. महेश कोलेकर यांनी तक्रारदार यांच्याकडून पंधरा हजार रुपये स्वीकारले. त्याला लाचेच्या रकमेसह ताब्यात घेण्यात आले आहे. मोहम्मद तहलका यालाही ताब्यात घेण्यात आले असून मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस अधि उपअधीक्षक अशोक इप्पर, पोलीस निरीक्षक अल्ताफ आयुब मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी येथील पथकाने ही कार्यवाही केली आहे. यामुळे एकच खळबळ उडाली.